नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जराही मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून केळी वापरून आज आपण शंकरपाळ्या तयार केल्या आहेत. केळी वापरून केलेल्या शंकरपाळ्या एकदा खाल्लात ना तर पुन्हा याच पद्धतीने तुम्ही कराल, इतक्या ह्या चवीला छान लागतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या करायच्या नसतील तर तुम्ही या ठिकाणी मैदा वापरला तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर चवीला आणखीनच छान होतो तो पदार्थ. अर्धी वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही एक वाटी जरी घातलं ना तरी चालेल, पण आपण याच्यामध्ये केळी घालणार आहोत त्यामुळे केळी मुळातच गोड असतात, त्यामुळे मी इथे पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला चार चमचे घ्यायचं आहे. छान गरम करून आपल्याला तूप याच्यामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये तूप आपल्याला सगळ्या बाजूने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूप गरम आपलं तूप आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला एखाद्या चमच्याने किंवा उलाटण्याने आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. थोडंसं नॉर्मल थंड झालं की तुम्ही हाताने याला करू शकता. तर हाताने सुद्धा आपल्याला तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तूप छान चोळून चोळून लावायचं आहे, हाताने आपल्याला छान चोळायचं आहे, त्यामुळे शंकरपाळ्या आपल्या छान खुसखुशीत तयार होतील. आणि या आपण गव्हाच्या पिठापासून केलेल्या आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने आपण जर ही प्रोसेस केली तर आपल्या शंकरपाळ्या हमखास छान खुसखुशीतच होणार. कोणी ओळखूही शकणार नाही का आपण ह्या शंकरपाळ्यामध्ये मैदा न घालता गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अशा पद्धतीने हे मुटके तयार झाले ना की समजावं आपण जे तुपाचं मोहन घातलं होतं ते अगदी परफेक्ट आहे. तर आता आपल्याला केळी किसून घालायची आहेत. अशा प्रकारची आपल्याला केळी घ्यायची आहे जी पिकलेली असतील. पिकलेली केळीच आपल्याला यामध्ये वापरायची आहे, त्यामुळे पदार्थाला चव मात्र मस्त येते. तर इथे मी सुरुवातीला एक केळं किसून घालणार आहे, त्याच्यानंतरच आपल्याला दुसरं घालायचं आहे. जर पीठ तुमच्याकडे जास्त असेल ना तर तुम्ही जास्त केळी जरी वापरलीत ना तरीही चालेल. या शंकरपाळ्या करण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तर केळीच इथे मी किसून घेणार आहे आणि केळाच्या ह्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर आपल्याला लागलंच तर थोडंसं दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मी दोन केळी किसून घेते. या शंकरपाळ्यांना केळीची चव इतकी मस्त येते ना की जेव्हा पण तुम्ही ना शंकरपाळी करणार ना तर खरंच ह्याची नक्की आठवण काढाल आणि तुम्ही अशाच पद्धतीने शंकरपाळ्या करायला आवडेल तुम्हाला. तर सगळं आपण अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि सगळं असं बाइंडिंग करून आपल्याला छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुमचा गोळा होत नसेल, घट्ट होत नसेल ना हे पीठ, तर यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं ना तरीही चालेल. हे पीठ जे आहे ते मला थोडंसं सुकं वाटतं आहे, त्यामुळे मी इथे फक्त दोन चमचे इतकं मी दूध घालणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला थोडंसं दूध घालून पुन्हा घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पीठ जे आहे आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आहे, थोडंसं पातळ असेल ना तरीही चालतं. तर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला इथे दोनच चम्मच इथे मी दूध वापरलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा दोन चमचे इथे वापरू शकता, पण जास्त पाणी वापरायचं नाही आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही सैलच कणिक मळून घ्यायची आहे. तर ही कणिक आपल्याला अर्धा तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायची आहे. अर्धा तास किंवा एक तासासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. एक तासाच्यापेक्षा जास्त आपल्याला ही कणिक ठेवून द्यायची नाही, लगेचच आपल्याला शंकरपाळ्या इथे करून घ्यायची आहे. तर अर्धा तास आपला इथे झालेला आहे. कणिक आपली थोडीशी पातळ होते. आता आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जरी पातळ झाली ना तरी अशा पद्धतीने हा उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शंकरपाळ्या तयार करायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, आपल्याला सुकं पीठ थोडं लावायचं असेल ना तर लावू शकता किंवा नाही लावलं ना तरीही चालेल. तर आपल्याला शंकरपाळी करण्यासाठी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर लाटण्याने आपल्याला लाटताना थोड्याशा क्रॅक जाऊ शकतात बघा. अशा पद्धतीने ह्या क्रॅक जरी गेल्या ना म्हणजेच आपली शंकरपाळी मस्त छान अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होणार आहे. शंकरपाळ्या आपल्या आणखीन जास्त खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ट्रिक करून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने ही फोल्ड करायची आहे, एकदम राऊंडमध्ये ही फोल्ड करायची बघा. अशा पद्धतीने केलेल्या शंकरपाळ्यांना मस्त एकदम खुसखुशीत तयार होतात. आपण याला गव्हाच्या पिठापासून केलेले आहे हे कोणाला कळणार देखील नाही, इतक्या मस्त तयार होतात बघा. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तुम्ही सुक्या पीठ नाही लावलं तरीही चालेल, तरीही पोळी सहज लाटता येते. शंकरपाळीची पोळी लाटताना आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, अगदी पातळ करायची नाही आहे. तर इथे मी गव्हाच्या पिठाच्या केल्यात त्यामुळे थोडंसं मी इथे पातळ करते, एकदम पण जाड ठेवणार नाही आहे. तर आपल्याला हे चौकोनी असं करून घ्यायचं आहे, म्हणजे शंकरपाळ्या एकसारख्या आपल्या तयार होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळ्या इथे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ते मी कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोड्याशा जाडसर ठेवायच्या आहेत, अगदी जाड नाही करायचे आहेत, त्यामुळे ह्या तळल्या छान जातात बघा. नाही तर आतमध्ये आपण जास्त जर जाड ठेवल्या तर आतमध्ये त्या कच्च्या राहू शकतात. तर इथे तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपल्याला अगदी छान गरम करायचं आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर आपल्याला शंकरपाळी यामध्ये घालून घ्यायचे आहे.
सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला थोडंसं मीडियम गॅसवरती आपल्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत होईपर्यंत ह्या तळून घ्यायच्या आहेत. जितक्या राहतील ना तेवढे शंकरपाळ्या यामध्ये एका वेळेला घालायचे आहेत. तर आपल्याला सुरुवातीला शंकरपाळीचा कलर एकसारखाच यावा यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हा सारा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे शंकरपाळ्यांना कलर अगदी एकसारखाच येतो. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, दोन तीन मिनिटानंतर तुम्ही बघा शंकरपाळ्या मस्त एकदम आपल्या ह्या कलर चेंज झालेला आहे आणि काय सुंदर दिसत आहेत बघा. एकसारख्याच कलरवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा कलर आल्यानंतर आपल्याला ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. पण एक लक्षात ठेवा, ह्या शंकरपाळ्या काढल्यानंतर थोड्याशा आपल्या ह्या शंकरपाळ्या नरम असतात सुरुवातीला, पण घाबरून जाऊ नका. जशा जशा शंकरपाळ्या ह्या थंड होतात ना तशा तशा शंकरपाळ्या ह्या मस्त खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे अशा रंगावरती आल्यावरतीच आपल्याला शंकरपाळ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. आपण या शंकरपाळ्या गव्हाच्या पिठापासून तयार केल्या आहेत, त्यामुळे एकदम डार्क कलर करायचा नाही, नाहीतर ते काळपट दिसू लागतात. एखाद्या टिश्यू पेपरवरती आपल्या हे शंकरपाळ्या छान पसरून घ्यायच्या आहेत, म्हणजे जर जास्तीचं तेल असेल ना ते पूर्णपणे निघून जाईल. बाकीच्या आपल्याला उरलेल्या शंकरपाळ्यासुद्धा अशा पद्धतीने ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर याही आपल्याला भाजा काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा मस्त शंकरपाळी इथे खुसखुशीत तयार झालेले आहेत आणि कलरसुद्धा काय मस्त आले बघा. तुम्ही एकदा अशा पद्धतीने केळं घालून शंकरपाळी करून बघा, माझी गॅरंटी आहे जेव्हा पण तुम्ही शंकरपाळ्या कराल ना तर अशाच पद्धतीने कराल, इतक्या ह्या टेस्टी लागतात. गव्हाच्या पिठापेक्षा मैद्याच्या शंकरपाळ्या ह्या आणखीन जास्त खुसखुशीत होतात, पण इथे हेल्दी म्हणून इथे मी गव्हाच्या पिठाच्या इथे शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.